पवित्र देवाची स्तुती असो. पुन्हा एक वार त्या पवित्र देवाच्या चरणाजवळ येण्यासाठी त्याने सुंदर समय दिला. देवाला मान, महिमा, सन्मान, गौरव असो. आज पुन्हा एक महत्त्वपूर्ण अशा विषयावर आज आम्ही मनन करणार आहोत, जो मंडळांसाठी, सेवा कार्यासाठी आशीर्वादाचं कारण आहे. आणि म्हणून आज आम्ही ज्या विषयावर पाहणार आहोत, स्त्रियांनी वचनाची सेवा करताना किंवा प्रार्थना करताना तिच्या डोक्यावर आच्छादन असणं गरजेचं आहे, वस्त्र असणं गरजेचं आहे. त्याविषयी प्रेषित पौलाने करिंथ 11मध्ये मार्गदर्शन केलेलं आम्ही पाहणार आहोत. आणि म्हणून 2 वचनापासून 11 आणि 2, तुम्ही सर्व गोष्टीत माझी आठवण करता यासाठी मी तुम्हाला सांगून ठेवलेले विधी जसेच्या तसे दृढ पाळतात याबद्दल मी तुमची वाहवा करतो. जुन्या करारामध्ये उपवासाच्या दरम्यान दर्शन दिलं, त्याला परमेश्वराने ईश्वरीय नियम, अटी या सर्व गोष्टी सांगितल्या. त्याला विधी कसे करावे, अर्पण कसे करावे, मंडळीची व्यवस्था कशी असावी, निवास मंडप कसा असावा, गंगाळ कशा प्रकारचा असावं, वेदी कशा प्रकारची असावी, याजकीय वस्त्र कशा प्रकारचे असावे, अशा अगणित गोष्टीबद्दल पवित्र देवाने मार्गदर्शन केलं. आणि हे मार्गदर्शन मोशेला यामुळे केलं कारण तो देवाच्या एकदम क्लोज होता, जवळ होता, सानिध्यामध्ये होता. आणि ज्यावेळेस देवाने त्याला हे मंडळ्यांना सर्वांना सांगण्यासाठी सांगितलं, आम्हाला तेच नियम नियमशास्त्राच्या पुस्तकामध्ये दिसतात. आणि जुन्या करारामध्ये मोशे हा मार्गदर्शक होता देवाच्या वतीने मंडळांना चालवण्यासाठी. त्याचनुसार त्याने मार्गदर्शन केलं आणि जी रानातली मंडळी मोशेच्या समायातील होती तिचं व्यवस्थापन आम्हाला त्या ठिकाणी पाहावास मिळतं. परंतु नवीन करारामध्ये आम्ही पाहतो की परमेश्वराने एक व्यक्ती निवडला, त्याचं नाव आहे प्रेषित पौल. आणि प्रेषित पौलाच्या जीवनामध्ये दिमिश्कच्या मार्गावर त्याला ख्रिस्ताचं दर्शन झालं. या प्रेषित पौलाचं शिक्षण गमलियलच्या पायाजवळ बसून झालं आणि देवाच्या वचनामध्ये गाढ अभ्यास असणारा हा प्रेषित पौल या ठिकाणी आम्ही पाहतो नव्या करारातील मंडळींसाठी एक मार्गदर्शनाचं काम करत आहे. तो एक प्रेषित आहे, तो उत्कृष्ट शिक्षक आहे, तो एक उत्कृष्ट इव्हॅन्जलिस्ट आहे. सर्व प्रकारच्या गोष्टी आम्हाला त्याच्यामध्ये दिसतात कारण तो देवाचं निवडलेला अभिषिक्त पात्र होता.
आणि म्हणून मंडळीची व्यवस्था काय आहे, मंडळींनी काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, सेवकाचं जीवन कसं असावं, वडिलांचं जीवन कसं असावं, सेवा कार्यामध्ये सहाय्यकांचं जीवन कसं असावं, या सर्व गोष्टीबद्दल तो तीमथ्याच्या पत्रामध्ये आणि तीताच्या पत्रामध्ये आम्हाला मार्गदर्शन करताना दिसतो. पुरुषांचं वागणं कसं असावं, महिलांचं वागणं कसं असावं, लेकरांचं वागणं कसं असावं, मंडळीची व्यवस्था काय असावी, याविषयी सर्व गोष्टीचं त्याने मार्गदर्शन केलं. आणि म्हणून करिंथ येथील मंडळीला देखील आम्ही पाहतो तो मार्गदर्शन करतो आणि तो या ठिकाणी बोलत आहे की तुम्ही सर्व गोष्टीमध्ये माझी आठवण करता आणि मी सांगून ठेवलेले विधी जसेच्या तसे दृढ पाळता, याबद्दल मी तुमची वाहवा करतो. चांगल्या कामाबद्दल प्रेषित पौल मंडळीची वाहवा करत आहे, त्याची स्तुती करत आहे. कारण जी व्यवस्था किंवा जे नियम ते विधीबद्दल प्रेषित पौलाने त्यांना समजून सांगितले होते त्यानुसार ते करत होते. आणि ज्यावेळेस ह्या सर्व गोष्टी त्यांनी जशाच्या तशा केल्या त्याच्याबद्दल प्रेषित पौलाला देखील आनंद वाटला. परंतु तिथून खाली तो अजून एका व्यवस्थेचं वर्णन करताना आम्हाला दिसतो. प्रेषित पौल हा साधा सुद्धा नाही, देवाच्या व्यवस्थेतील अतिशय मोलाचं पात्र आहे, ज्याने मंडळांना 13 ते 14 पत्र लिहिली आणि ते आज देखील सर्व मंडळांसाठी मार्गदर्शक असे आहेत. त्याचवरच सर्व व्यवस्था चालली जाते, त्या शिक्षणावर सर्व जगाभरातील सेवाकार्य चाललं जातं. आणि म्हणून प्रेषित पौलाचं जीवन अतिशय मोलाचं आहे. आणि म्हणून खाली तो एका व्यवस्थेबद्दल समजून सांगत आहे. तर जे समस्या, ज्या प्रकारच्या समस्या या करिंथ येथील मंडळीमध्ये होत्या त्याबद्दल तो मार्गदर्शन करत आहे. आणि त्या ठिकाणी काय तो सांगत आहे, तर तो त्या ठिकाणी सांगतो, प्रत्येक पुरुषाचे मस्तक ख्रिस्त आहे, स्त्रीचे मस्तक पुरुष आहे, ख्रिस्ताचे मस्तक देव आहे, हे तुम्हाला समजावे अशी माझी इच्छा आहे. म्हणजे प्रेषित पौल एक व्यवस्था समजून सांगत आहे. पुरुषाचं मस्तक ख्रिस्त आहे, ख्रिस्ताचं मस्तक देव आहे. आणि खाली जर तो आम्ही पाहतो, तो चौथ्या वचनामध्ये म्हणतो स्त्रीचे मस्तक, तिसऱ्या आणि चौथ्या वचनामध्ये स्त्रीचे मस्तक पुरुष आहे, स्त्रीचे मस्तक पुरुष, पुरुषाचं मस्तक ख्रिस्त, ख्रिस्ताचं मस्तक देव, ही व्यवस्था तो समजून सांगत आहे. आणि म्हणून चौथ्या वचनामध्ये तो म्हणतो, जो पुरुष आपले मस्तक आच्छादून प्रार्थना करतो किंवा संदेश देतो तो आपल्या मस्तकाचा अपमान करतो. म्हणजे या ठिकाणी देव हे अपेक्षित आहे की पुरुषांनी डोक्यावर कसलंही वस्त्र घेऊ नये प्रार्थना करताना किंवा वचन सांगताना, याबद्दल स्पष्ट मार्गदर्शन तो करतो. आणि त्या ठिकाणी तो सांगत आहे, जर तुम्ही वस्त्र घेताय तर तुम्ही आपल्या मस्तकाचा म्हणजे ख्रिस्ताचा अपमान करताय.
म्हणजे नक्कीच या मंडळीमध्ये अशा काही गोष्टी घडल्या जेणेकरून प्रेषित पौलाला या ठिकाणी ही व्यवस्था त्यांना समजून सांगणं गरजेचं आलं. वर देखील तो विधीबद्दल काही गोष्टी सांगतो, त्यानुसार मंडळीतल्या सेवेबद्दल इथं तो मार्गदर्शन करत आहे. आणि इथं परमेश्वर आणि प्रेषित पौल देखील हे अपेक्षित आहे की प्रेषित पौलाने किंवा जे वचन सांगणारे व्यक्ती आहे त्या त्या व्यक्तीने आपलं मस्तक न आच्छादता प्रार्थना करावी किंवा देवाच्या वचनातून मार्गदर्शन करावं किंवा संदेश सांगावा. खालच्या वचनामध्ये 5 वचनामध्ये म्हटलंय की तसेच जी स्त्री उघड्या मस्तकाने प्रार्थना करते किंवा संदेश देते ती आपल्या मस्तकाचा अपमान करते, कारण ती मुंडन केलेल्या स्त्रीसारखीच होते. म्हणजे जी स्त्री उघड्या मस्तकाने प्रार्थना करते किंवा वचन सांगते ती आपल्या मस्तकाचा अपमान करते. म्हणजे कोणाचा अपमान करते? आपल्या पतीचा अपमान करते. आणि हे जे आहे त्याबद्दल प्रेषित पौल एक तुलनात्मक गोष्ट त्या ठिकाणी सांगत आहे की कारण ती मुंडन केलेल्या स्त्रीसारखी होते आणि मुंडन करणं हे जर स्त्रीसाठी लाजीरवाणं आहे, केस कातरणं ही गोष्ट लाजीरवाणी आहे, तर तिने आपलं मस्तक आच्छादावं. स्पष्टपणे या ठिकाणी देवाच्या वचनामध्ये प्रेषित पौल सांगत आहे की मस्तक तिने आच्छादणं गरजेचं आहे. आज देखील प्रियांनो ह्या गोष्टी मंडळांसाठी अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आणि म्हणून या ठिकाणी मंडळांना, स्त्रियांना स्पष्टपणे प्रेषित पौलाने या ठिकाणी शिक्षण दिलं की तिने मस्तक आच्छादावं. अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आज अनेकदा सेवा कार्य करत असताना आम्ही छोट्या मोठ्या गोष्टीकडे, काही काही छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचा प्रयत्न करतो, परंतु प्रत्येक गोष्ट कशी करायला पाहिजे याचं मार्गदर्शन ज्यावेळेस परमेश्वर करतो ना, ते आमच्यासाठी मोलाचं आहे. ज्यावेळेस नोहाला त्याने तारू बनवण्यासाठी सांगितलं, त्याची लांबी, रुंदी, उंची, खिडकी कुठं असावी, दरवाजे किती असावे, या सर्व गोष्टीबद्दल तो मार्गदर्शन करतो. ते कशाचं असावं याचंही तो मार्गदर्शन करतो. त्याच्यानंतर ज्यावेळेस निवास मंडप बनवायचा होता तो कशा प्रकारचा असावा याचंही मार्गदर्शन मोशेला तो करतो, यासाठी की ते दैवी व्यवस्थेनुसार असावं. आणि ज्यावेळेस ते बनवलं गेलं, देवाच्या आत्म्याकरवी चालणारा मोशेने देखील त्या ठिकाणी ते मार्गदर्शन केलं आणि त्यानुसार ते झालं. इथं प्रेषित पौल मंडळींना हे शिकवण्याचा प्रयत्न करत आहे करिंथ येथील मंडळीला की जी स्त्री उघड्या मस्तकाने प्रार्थना करते ती आपल्या मस्तकाचा अपमान करते. तर हे मस्तक कोण आहे? तिचा पती आहे, तिचा अपमान आहे. तर एक खेदजनक गोष्ट आहे. म्हणून सेवा कार्य करत असणारा सर्व बहिणींनी नेहमी या गोष्टीकडे लक्ष ठेवावं की आपल्या सेवा कार्याच्या समयामध्ये आपल्या डोक्यावर नेहमी पदर असणं गरजेचं आहे. वचनाची सेवा करत असताना, त्याचप्रकारे कोणासाठी प्रार्थना करत असताना आमच्या डोक्यावर पदर असायला पाहिजे. हे आपल्याला काय वाटतं यावर सेवा कार्य नसतं, तर देव काय अपेक्षित आहे याच्यावर सेवा कार्य अवलंबून असतं. आणि म्हणून आम्ही पाहतो काही काही लोक या ठिकाणी हे इथं स्त्रियांना एका गोष्टीबद्दल मार्गदर्शन करतो की त्यांनी डोक्यावर पदर घ्यावा, आच्छादन घ्यावं. आज अनेक बहिणी सेवा कार्य करतात आणि त्यांच्या डोक्यावर नेहमी पदर असणार, स्कार्फ असणार, काहीतरी असणार, ते तेवढा देवाला सन्मान करतात आणि ही आनंदाची गोष्ट आहे. मग काच्या मस्तकावर असणं गरजेचं आहे, हेच प्रेषित पौल या ठिकाणी अपेक्षित आहे. खाली जर वाचलं तर असं म्हटलंय, पुरुष देवाची प्रतिमा व वैभव असल्यामुळे त्याला मस्तक आच्छादने योग्य नाही, स्त्री तर पुरुषाचे गौरव आहे. आणि पुढं म्हटलंय, कारण पुरुष स्त्रीपासून झाला नाही तर स्त्री पुरुषापासून झाली, कारण पुरुष स्त्रीसाठी निर्माण झाला नाही तर स्त्री पुरुषासाठी निर्माण झाली. ह्या कारणामुळे देवदूताकरता तिने आपल्यावर असलेल्या अधिकाराचे चिन्ह मस्तकावर धारण करणे हे योग्य आहे. या ठिकाणी खालच्या काही वचनामध्ये 8, 9, 10, 11 वचनामध्ये प्रेषित पौल स्त्रियांचंही महत्व या ठिकाणी सांगत आहे, पुरुषांचं देखील महत्व या ठिकाणी तो सांगत आहे. आणि या सर्व गोष्टीमध्ये तो 13 वचनामध्ये तुम्हीच आपसात ठरवा, मस्तकावर आच्छादन घेतल्या वाचून देवाची प्रार्थना करणे स्त्रीला शोभते काय? आणि म्हणून देवाचा सन्मान करण्यासाठी देवाचा आदरयुक्त भय आमच्या जीवनामध्ये असावं. अनेकदा काही जणांचं हे म्हणणं असतं, देव बाह्य स्वरूप पाहत नाही, देव अंतःकरण पाहतो. मग जर देव बाह्य स्वरूप पाहत नाही तर सेवकांनी हातामध्ये कडे घातले तर चालतील का? रंगीबेरंगी केस केले तर चालतील का? कसंही मनाला वाटेल तसं नाही चालणार प्रियांनो. कारण प्रत्येक गोष्टीची देवाने एक व्यवस्था लावून दिली आणि त्या व्यवस्थेनुसार आम्ही चालणं गरजेचं आहे. पुन्हा जर आम्ही देवाच्या वचनामध्ये पाहिलं तर आम्हाला तीमथ्याचं दुसरं पत्र आणि त्याचं पहिलं पत्र आणि त्याचं अध्याय 2 आणि 9 वचनापासून पुढं म्हटलंय, तसेच स्त्रियांनी स्वतः साजेल अशा वेशाने आपणास भेडस्तपणाने व मर्यादेने शोभवावे. तीमथ्याच्या पत्रामध्ये प्रेषित पौल या ठिकाणी सांगत आहे. आणि तो काय म्हणतो की तसेच स्त्रियांनी स्वतः साजेल अशा वेशाने मागील काही काळामध्ये सेवा कार्य करत असताना सभा असेल, घरगुती प्रार्थना असतील, सेवा कार्य करणाऱ्या महिला सेविकेने प्रार्थना करत असताना, वचन सांगत असताना नेहमी आपल्या डोक्यावर पदर ठेवावा. हे देवाच आदर देणं आहे आणि आपल्या पतीचा देखील सन्मान करणं आहे. आणि म्हणून प्रेषित पौल ज्या प्रकारे म्हणतो की तिने मस्तक आच्छादावं जेणेकरून तिच्या मस्तकाचा अपमान होणार नाही, गरजेचं आहे. आणि म्हणून नेहमी प्रार्थना इतरांसाठी करत असताना आमच्या डोक्यावर पदर असणं गरजेचं आहे. त्याच प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या महिला देवाच्या वचनाद्वारे बोलत असतात किंवा प्रार्थना करत असतात, नेहमी त्यांच्या डोक्यावर स्कार्फ असतं किंवा पदर असतो किंवा बाकीचं काही असतं जे महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून त्यानुसार आमच्या जीवनात असणं गरजेचं आहे. आणि काही सेविका या गोष्टीला दुय्यम स्थान देतात, त्यांना त्याचं एवढं महत्त्व वाटत नाही, कारण त्यांना बाहेरील स्त्रियांचं जीवन ते पाहतात. ज्या विदेशातील अनेक सेविका आहेत त्यांच्या जीवनामध्ये आम्ही पाहतो, त्यांचं राहणीमान त्या पाहतात आणि त्यांचा प्रभाव यांच्या जीवनावर असल्या कारणामुळे ते या गोष्टीला महत्त्व देत नाही. त्यांच्या डोक्यावर पदर नसतो. त्या मीटिंगमध्ये वचन सांगत असताना सर्व सेवक वर्ग तिथं बसल्या, त्यांच्या डोक्यावर पदर नाही, काही नाही, स्कार्फ नाही, काही नाही आणि त्या प्रकारे ते सेवा कार्य करत असतात. बोलवणाऱ्यांना देखील त्याचं काहीच वाटत नाही, ते चुकीचा पायंडा पाडतात. आणि ज्यावेळेस ती व्यवस्था पाहून मंडळामध्ये देखील बेशिस्तपणा सुरू होतो. प्रियांनो, जे आदरयुक्त भय देवाचं आमच्या जीवनामध्ये येतं, आमच्या डोक्यावर नेहमी पदर असणं गरजेचं आहे. बाहेरील सेविकेचं आचरण आम्ही केलं तर चालणार नाही. जर सिंपल गोष्ट आहे, आम्ही पाहतो विदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्त्रिया सेवाकार्य करण्याची त्यांची पद्धत वेगळी आहे. त्या ज्या प्रकारे सेवाकार्य करतात, ज्या प्रकारे त्यांची वेशभूषा आहे ती वेगळी आहे आणि ती वेशभूषा आपल्या इकडे आणलं तर ते नक्कीच मंडळासाठी त्रासदायक होईल. आणि म्हणून जरूर ज्या ज्या वेळेस आपण सेवा कार्यामध्ये असतो तसं आपल्या डोक्यावर नेहमी पदर असावा, आपलं वस्त्र नेहमी चांगल्या प्रकारचं असणं गरजेचं आहे. काही काही जण जाणीवपूर्वक अशा महिलांना वचनाच्या सेवेसाठी बोलवतात, त्यांच्या डोक्यावर काहीही नसतं आणि त्यांना गांभीर्य नसतं. सेवा कार्य हे अतिशय गांभीर्याने केली जाणारी गोष्ट आहे. ज्या ख्रिस्ताने मंडळीसाठी आपला प्राण दिला, आपलं रक्त आणि ते मंडळीला त्याने आपल्या रक्ताने विकत घेतलं, अशा मंडळीची सेवा कार्य आम्ही करत असताना आमचं आचरण कसं असायला पाहिजे. आणि म्हणून अनेकदा या गोष्टी काहींना त्रासदायक वाटतील, हरकत नाही, परंतु दैवी व्यवस्था महत्त्वाची आहे. प्रेषित पौलाने आम्ही पाहतो, प्रेषित पौल चुकीच्या गोष्टीचं कुठेही समर्थन करत नाही आणि परंतु आम्ही ज्याच्याद्वारे देवाचा सन्मान होईल त्यानुसार घेतलं तर नक्कीच त्या आशीर्वादाचं कारण असेल. आणि ज्यावेळेस एक चुकीची गोष्ट घडली जाते ना, त्याचं अनुसरण करणारे वाढले जातात. आणि म्हणून ज्या मीडियामध्ये अनेक महिला आहे जे वचन सांगतात, काहींच्या डोक्यावर अनेकदा पदर नसतो. आता प्रत्येकाचं व्यक्तिगत जीवन जरी असेल, परंतु आम्ही दैवी व्यवस्थेच्या अधीन राहून काम करावं, जेणेकरून आमचं जीवन मंडळांसाठी, ऐकणाऱ्या सर्वांसाठी आशीर्वादाचं कारण असेल. Praise the Lord.